ए, नाव काय? वैष्णवी. सरनेम? हा, होंडा. कशाला उडी मारली?
तुमचं नाव सांगा आणि काय झालं होतं नेमकं प्रकरण सांगा.
माझं नाव इलियास शेख आहे. इथं दुपारी एक पोरगी आली होती. ते पहिला स्टार्टिंग आपल्याला तिकीटचं रेट प्राईस वगैरे विचारले. ते मी सांगितल्यावर ते पुढे गेली. तिथं पुढे जाऊन इकडे तिकडे बघून ते तलावामध्ये डायरेक्ट उडी मारली. उडी मारल्यावर तिथून समोरनं बोटी आली ती आमची राईडला गेलेली. ते बोट मी पकडायला गेलतो, ते ते बाजूला पडलेली होती. मी तिला लाईफ बॉय म्हणून ते लाईफ गार्ड असतं ते टाकून दिलं त्याला. ते पकडले नाही. परत ते माझा भाऊ पण होता राईडला गेलेला, तिने पण आला. आम्ही बोट लावून ते डायरेक्ट माझ्या जेट्टीवर आला. वर येऊन दोघेजण जाऊन मिळून त्याला हात पकडून बाहेर काढलं बोटमधनं.
बाहेर काढल्यानंतर त्या पोरीने काय सांगितलं तुम्हाला तरुण?
पोरीने ते सांगितलं की आमचा भाऊचा त्रास आहे मला, असं असं प्रॉब्लेम आहे म्हणून सांगितले. बहीण तिची वैशाली का कोंडेकर काय तर नाव सांगितलं त्याचं. आणि त्याचे नातेवाईक आले ते आई वडील दोन्ही आणि भाऊ पण होता. ते डिपार्टमेंटसोबत डिपार्टमेंटला आम्ही 112ला फोन केला. ते येऊन रेस्क्यू करून आम्ही वाचवल्यावर तिने घेऊन गेलो डिपार्टमेंटचे.
म्हणजे ह्याच्यापूर्वी देखील या तलावामध्ये आत्महत्या करण्याचा अनेकदा प्रयत्न केलेला आहे. आज पण किती जणांना वाचवलं?
आजपर्यंत आम्ही ड्युटीनं असतं तर मी जेव्हापर्यंत आहे ना इथं 4 ते 5 जणं इथं सुसाईड करायला आले ते. चार जणांना तर आम्ही वाचवण्यात यश आलं इथं. हां.